डफळापूर इथं सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नाबार्ड आर्थिक समावेशीकरण निधी अंतर्गत डिजिटल आर्थिक साक्षरता जागृती अभियान पार पडलं. डफळापूर इथं सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण बँकच्या नाबार्ड आर्थिक समावेशीकरण निधी अंतर्गत डिजिटल आर्थिक साक्षरता जागृती अभियान घेण्यात आलं. यावेळी जनसंपर्क अधिकारी व्ही पी कोळी, तालुका सिनियर इन्स्पेक्टर प्रभाकर कोळी, शाखा अधिकारी संजय कोळी, इन्स्पेक्टर एन ए शेख आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.
आयोजित कार्यशाळेचं या ठिकाणी जिल्हा बँकेच्या वतीनं लोकांच्यातील समज, गैरसमज आणि आर्थिक व्यवहार कशा पद्धतीने डिजिटलायझेशन करावे अशा पद्धतीच्या कॅम्प्स लावून जिल्हा बँकेतर्फे मोहीम राबवली जात आहे. जिल्हा बँकेचं आधुनिक सी बी एस संगणीकरण असून या सोयीसाठी सुसज्ज अशी सर्व यंत्रणा रुपे डेबिट कार्डच्या माध्यमातून जिल्हा बँकेमार्फत राबवली जात आहे. यासाठी ग्राहक वर्गात अडाणी अशिक्षित ग्राहकांना रुपे डेबिट कार्डविषयी विविध प्रकारचे माहिती देऊन बँकेचे व्यवहार सुलभ पद्धतीने कसे करावे यासाठी हा नाबार्डद्वारे आयोजित जिल्हा बँकेचा कार्यशाळेचे या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे.